नमस्कार. विसराळूपणा व फायदा घेणारे लोक हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत, सविस्तर वर्णन करत आहोत. विसराळूपणा हा आपल्या जीवनाला फार मोठा धोका असतो. या विसराळूपणामुळे अनेक लोक आपला फायदा घेतात. त्यांना वाटतं याच्या लक्षात काही राहत नाही, याच्या ध्यानात काही राहत नाही. मग ते आपल्या स्वभावाचा, आपल्या विसराळूपणाचा, आपल्या विसरवृत्तीचा, आपल्या भोळेपणाचा फायदा घेतात. त्यामुळे आपलं जीवन धोक्यात येते. या विसराळपणामुळे आपला लॉसवर लॉस होतो, नुकसान होते. या विसराळूपणामुळे आपलं आर्थिक नुकसान होते, सर्वबाबतचं नुकसान आपलं होतं. कारण आपल्याला लक्षात न राहिल्यामुळे, आपल्या ध्यानात न राहिल्यामुळे, विसरबुद्धी असल्यामुळे, विसराळूपणा असल्यामुळे आपण एखादी वस्तू विसरतो किंवा एखादी गोष्ट विसरतो. पैसे असतील या महत्त्वाची गोष्ट असेल या महत्त्वाची बाब असेल या काही असेल, आपण विसरून जातो आणि महत्त्वाचं कामसुद्धा आपण विसरून जातो. एखादं जर महत्त्वाचं काम करायचं असेल आणि ते लवकर करायचं असेल, परंतु आपल्या लक्षात न राहिल्यामुळे, आपल्या ध्यानात न राहिल्यामुळे आपलं काम होत नाही. किती महत्त्वाचं असलं तर ते काम होत नाही. त्यामुळे आपल्याला हवे ते मिळत नाही, पाहिजे ते मिळत नाही आणि यामुळे आपलं रेकॉर्ड खराब होते. आपली ओळख राहत नाही, आपली शान राहत नाही, मान राहत नाही. या विसराळूपणामुळे आपल्याला लोक क्षुल्लक समजितात. त्यांना वाटतं याच्या लक्षात काही राहत नाही, याच्या ध्यानात काय राहत नाही, हा विसराळू भोळा आहे. त्यामुळे लोक आपला गैरफायदा घेतात, आपल्या फसवतात, लुबाडतात आणि आपलं फार मोठं नुकसान करतात. समजा जर तुम्ही एखाद्याला पैसे दिले, तुमच्या चांगल्या स्वभावामुळे, तुमच्या छान छान स्वभावामुळे पैसे दिले आणि केव्हा दिले, किती दिले हे तुम्ही नोंद करून ठेवलं नाही, लिहून ठेवलं नाही. तुम्ही पुढच्यावर विश्वास केला, परंतु हे तुमच्या लक्षात राहत नाही, तुमच्या ध्यानात राहत नाही. तुम्हाला विसरायची सवय आहे, हे तुम्ही विसरून गेलात. परंतु तुम्ही विश्वास ठेवला, लिहून ठेवलं नाही, नोंद केली नाही, किती पैसे दिले, केव्हा दिले, काहीच लिहिलं नाही. आणि मग आणि केव्हा दिले, काय दिले, लगेच तुम्ही ताबडतोब विसरून गेलात आणि बिंदास राहिलात. तुम्हाला आठवण नाही की मी त्यांना पैसे दिलेले आहेत, मी त्याला पैसे दिलेले आहेत. आणि पुढचा व्यक्ती जर चांगला असेल तर स्वतःहून तुम्हाला जेवढे पैसे दिले तेवढे आणून देईल. परंतु पुढचा व्यक्ती जर चांगला नसेल, त्याच्या मनात खोटं असेल, तो विश्वासघातकी असेल, तर मात्र तुमचे पैसे गेले समजा. कारण तुम्हाला काय आठवण राहत नाही. आणि जेव्हा तुम्हाला आठवण येते तेव्हा किती पैसे दिले, कोणाला दिले, केव्हा दिले हे तुमच्या लक्षात येत नाही. त्यामुळे तुमचे पैसे बुडतात, तुमचे पैसे जातात. हे कशामुळे झालं? तुमच्या विसराळूपणामुळे, तुमच्या भोळ्यापणामुळे. कारण तुमच्या भोळ्यापणामुळे, तुमच्या विसराळूपणामुळे तुमचं फार मोठं नुकसान होतं. काही असो, तुमच्या विसराळूपणामुळे तुमचा चष्मा विसरतो, तुमची पेन विसरते, तुमचे पैसे विसरतात, तुमची गाडी विसरते, प्रत्येक गोष्टी तुमच्या विसरतात. यामुळे तुमचं नुकसानच नुकसान होतं आणि यासाठी तुम्हाला जास्त पैसा लागतो. आणि तुम्हाला नंतर वाटतं की मला खर्च फार जास्त लागायला आहे, माणसं कमी, खूप कमी, मला एवढा खर्च का लागतो? दुसऱ्याला तर एवढा खर्च लागत नाही, पण माझा पैसा एवढा का जातो, कुठं कुठं खर्च होतो? परंतु तुम्हाला विसरायची सवय आहे, विसराळू भोळे आहात तुम्ही आणि त्यामुळे तुम्हाला जास्त पैसा लागतो, तुमचं जास्त नुकसान होतं. कारण तुमचा चष्मा विसरून राहिला, पुन्हा तो सापडत नाही. तुमची पेन विसरून राहिली, पुन्हा ती सापडत नाही. तुमची घड्याळ विसरून राहिली, पुन्हा ती सापडत नाही. कोणती वस्तू असो, कुठली वस्तू असो, जर तुमची विसरून राहिली तर ती तुम्हाला नंतर मिळत नाही आणि यामुळे ती वस्तू तुम्हाला परत घ्यावी लागेल. पेन हरवली, पेन परत घ्यावी लागेल. चष्मा हरवला, चष्मा परत घ्यावा लागेल. पैसे विसरलात तर पुन्हा पैसे कमावे लागतील. कोणती वस्तू विसरलात की तुमचं नुकसानच होतं. त्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होतं. आर्थिक नुकसान तर होतच होतं, पण तुमचा रेकॉर्ड राहत नाही, तुमचा टाईटपणा राहत नाही, तुमचा कडकपणा राहत नाही. लोकांना तुमचा भोळा स्वभाव समजतो. लोकांच्या मनात तुमच्याविषयी वेगळं मत बनतं, वेगळी भावना बनते.
आणि त्यामुळे तुमचे जास्तीत जास्त नुकसान होते. आणि भोळ्या माणसाला कुणीही फसवू शकतं, विसराळू माणसाला कुणीही फसवू शकतं, त्याचा फायदा कोणी घेऊ शकतं, गोड गोड बोलून त्याला फसवू कोणी शकतं. म्हणून हा विसराळू भोळापणा असू नये, यासाठी लक्षात ठेवणं आवश्यक आहे, लक्षात ठेवणे गरजेचं आहे. आपण कोणती वस्तू कुठे ठेवली, आपल्याजवळ किती पैसे होते, आपल्या जवळ कोणत्या वस्तू होत्या, याची आठवण ठेवणे, ही ध्यानात ठेवणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. जर लक्षात नसेल तर कोणाला किती पैसे दिले, केव्हा दिले, त्याचं नाव काय, हे सर्व लिहून घ्या. आणि जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर कोणाला पैसे देऊ नका, कोणाला कोणती वस्तू देऊ नका. तुमच्या लक्षात राहत नाही म्हणून कोणाला कोणती वस्तू देऊ नका, पैसे देऊ नका, उधारी ठेवू नका, कारण तुमच्या लक्षात राहत नाही म्हणून. लक्षात राहत नाही म्हणून कोणाला कोणती वस्तू द्यायची नाही, पैसे द्यायचे नाही, उधारी कोणाला करायची नाही, कारण तुमच्या लक्षात राहत नाही. आणि तुमच्या लक्षात न राहिल्यामुळे कोणाला किती पैसे दिले, कोणती वस्तू दिली, काय दिलं हे तुमच्या लक्षात राहत नाही. त्यामुळे तुमचं नुकसान होतं आणि ते पुढचा माणूस काय मनानं आणून देत नाही. कारण आज एवढा चांगला जमाना नाही, आज कलियुग आहे. पुढच्याला वाटतं तो विसरल, विसरला विसरला, आपल्याच वस्तू होते, आपलेच पैसे वाचतात, असा विचार करणारा आजचा कलियुग आहे. इमानदारीपणा नाही, प्रामाणिकपणा नाही, चांगलापणा नाही. आज भोळ्या विसराळू माणसाला कोणी फसवणार आहे, कोणी लुबाडणार आहे, त्याचा फायदा कोणी घेणारच आहे. कुणी असो, मग आपला भाऊ असो, बहीण असो, आपली पत्नी असो, कुणीही असो, विसराळूपणाचा फायदा कुणीही घेतो. कारण आज पैशाचा जमाना आहे, आज माणुसकीचा जमाना नाही, आज चांगुलपणाचा जमाना नाही, आज मायादयेचा जमाना नाही, आजचा जमाना कलियुगाचा आहे. म्हणून कोणावर विश्वास ठेवणं शक्य नाही. कोणीही विश्वासाच्या लायकीचं नाही, कोणी विश्वासाच्या पात्रतेचं नाही. मग आपली पत्नी असो, आपली मुलं असो, आपली बहीण असो, आपला भाऊ असो, कोणीही असो, आजच्या काळामध्ये कोणावर विश्वास ठेवणं शक्य नाही. कारण कोण कधी विश्वासघात करील काही सांगता येत नाही. आजचा असा जमाना कलियुगाचा आहे. आपल्या विसराळूपणाचा फायदा कोणीही घेऊ शकतं.
आपल्या भोळेपणाचा फायदा कुणीही घेऊ शकतं. म्हणून सावधान राहणे, सतर्क राहणे, काळजी करणे, चिंता करणे आवश्यक आहे. सतत सावधान राहणे आवश्यक आहे. हा विसराळूपणा नष्ट करा, सावधान राहा, सतर्क राहा. केव्हा पैसे दिले, किती दिले, कोणती वस्तू आहे, कोणती वस्तू विसरून राहिली, याचं ताबडतोब तुम्ही लक्षात आणा आणि लक्षात ठेवा. भोळेपणानं वागू नका, निष्काळजीपणानं वागू नका, आळस ठेवू नका. आज भोळेपणाचा जमाना नाही, आज चांगुलपणाचा जमाना नाही. म्हणून जो व्यक्ती विसरतो त्याचा फायदा घेणारे अनेक लोक असतात, टपून बसलेलेच असतात. कोणती वस्तू असो, तुमची गोष्ट एकदा विसरली की ती गेली समजा, सापडत नाही पुन्हा. चष्मा असो, पैसे असो, कोणती मूल्यवान वस्तू असो, काही असो, एकदा जर ती गेली तर गेली समजायचं, पुन्हा ती वस्तू मिळत नाही. आणि जर मिळाली, ती वस्तू जर मिळाली, कोण आणून दिली, तर मनुष्य तो सभ्य मनुष्य असेल, चांगला मनुष्य असेल, समजदार शहाणा मनुष्य असेल. हा तर आहेत जगात काही चांगली माणसंही आहेत, भरपूर चांगली माणसं बी आहेत की जे आजही नम्रपणाने वागतात, चांगलेपणाने वागतात, सुंदर स्वभावाचे आहेत, चांगल्या मनाचे आहेत. परंतु हे असे काही थोडे लोक आहेत जे आपली हरवलेली वस्तू मनाने आणून देणारे, जे आपले विसरून राहिलेले पैसे मनाने आणून देणारे. आपण उधारी, आपण दुसऱ्याला पैसे दिलेले असतील तर ते ध्यानानं आणून आपले त्याची आपण दिलेले त्याला पैसे तो ध्यानानं आणून देणारा, असे थोडे लोक असतात, कमी असतात, जास्त नसतात. म्हणून कोणालाही पैसे देताना या काही करताना सतर्कपणा ठेवा, सावधान ठेवा. आपल्या विसराळूपणाची दखल घ्या. तुमच्या लक्षात राहत नाही, ध्यानात राहत नाही, म्हणून याची सुद्धा दखल करा आणि सतर्क राहा, सावधान राहा. तुमची कोणती वस्तू कुठे विसरून राहू नये यासाठी सावधानता ठेवा, सतर्कपणा ठेवा. म्हणून लक्षात राहत नसेल तर उधारी करू नका, उधारी देऊ नका, कोणाला उसने पैसे देऊ नका, कारण तुमच्या ध्यानात राहत नाही, लक्षात राहत नाही, पुढचे लोक फायदा घेणारे असतात. आणि जर तुम्ही पैसे दिले तर लिहून ठेवा, डायरी करा, वही करा आणि त्या वहीत कोणाला किती पैसे दिले ते लिहून ठेवा. कोणाला किती पैसे दिले, तुम्हाला किती पैसे दिले, कोणी किती दिले, या तुम्ही कोणाला किती पैसे दिले ते तुम्ही लिहून ठेवा, नोंद करून ठेवा.
कारण तुम्हाला लक्षात राहत नाही, ध्यानात राहत नाही. म्हणून तुम्ही नोंद करून ठेवा, तुम्हाला कोणी किती पैसे दिले, या तुम्ही कोणाला किती पैसे दिले, कोणती वस्तू दिली, काय दिलं, याचं तुम्ही नोंद करून ठेवा, लिहून ठेवा. आणि कारण ऐन वेळेस मग अडचण येऊ नये, समस्या उत्पन्न होऊ नये. कारण तुम्ही जर लिहून काही ठेवलं नाही, नोंद करून काही ठेवली नाही, तर पुढचा तुमचा फायदा घेणारा असतो. तो मग तुम्ही एवढे एवढे पैसे दिले होते, तुमच्या लक्षात राहत नाही, ध्यानात राहत नाही, यामुळे तुमचं नुकसान होतं. म्हणून कोणताही हिशोब करा, कोणताही काही जरी केलं, कोणती तरी वस्तू दिली, काही जरी दिलं तर लिहून ठेवायचं. पैसे असो, काही असो, लिहून ठेवा. तुमचा कोणताही धंदा असेल, किराणा दुकान असेल, जनरल स्टोअर असेल, या काही असेल, तुम्ही उधारी देत असाल, उधारीने सामान देत असाल तर लिहून ठेवा. एक ना एक हिशोब लिहून ठेवा, एक वही करा, लिहून ठेवा. कारण लक्षात राहत नाही, ध्यानात राहत नाही, म्हणून लिहून ठेवा. आणि जे विसराळू भोळे लोक असतात त्यांनी तर सतर्क राहणे, सावधान राहणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. कामाच्या धुंदीमध्ये, कामाच्या व्यापामुळे, वेळ नसल्यामुळे, या गोष्टीमुळे त्यांच्या लक्षात राहत नाही. म्हणून त्यांनी दक्षता घ्यावी, सतर्क राहावं, सतत सावधान राहावं आणि काळजी घ्यावी. एकदा जर एखादी वस्तू विसरली, एकदा नाश झालं तर त्याने पुन्हा सतर्क व्हावं. एकदा ठेच लागली तर पुन्हा शहाणं होणे गरजेचं आहे, नाहीतर मग पुन्हा पुन्हा नुकसान होते. पुढच्याला तशी सवय लागते, याचे आपण पैसे काढून घेतलेला पत्ता नाही आणि याला ध्यानात बी नाही, यानं मला पैसे किती पैसे दिले, काय केलं ध्यानात नाही. म्हणून एकदा जर तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्ही पुन्हा लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा आणि सतर्क राहा. एकदा ठेच लागली तर पुन्हा ठेच लागू नये, यासाठी शहाणे व्हा. तुमचं नुकसान होऊ नये, तुमचं नुकसान होऊ नये. तुमच्या चांगल्या भोळ्या स्वभावाचा कोणी फायदा घेऊ नये, तुमच्या इसरपणाचा फायदा कोणी घेऊ नये, इसरभोळेपणाचा फायदा कोणी घेऊ नये. यासाठी सतर्क राहा, सावधान राहा आणि नोंद करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.